दुसरबीड येथील शिपला नदीवरील केटीवेर दाबण्यात यावे यासाठी शेतकऱ्यांची सिंचन विभाग कार्यालय देवराजा येथे एका निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली. यावर्षी दुष्काळी परिस्थिती निर्माण झालेली आहे, त्यामुळे अनेक पिकं नष्ट झालेली आहे. त्यामुळे रब्बी पीक घेण्यासाठी पाण्याची आवश्यकता आहे. केटीवर न अडवल्यास शेतकऱ्यांना पाणी मिळणार नाही व रब्बी पीक घेता येणार नाही. त्यामुळे शिपला नदीवरील केटीवर अडवल्यास शेतकऱ्यांना पाणी उपलब्ध होईल. शेतकरी हरभरा, गहू, शाळू इतर पिकं घेऊन केटीवर न अडवल्यास आम्हाला सुद्धा सिंचन विभागाच्या विरोधात आमरण उपोषणाला बसावे लागेल, अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. तो रस्ता नजूल भूमी अभिलेखला सुद्धा उपलब्ध नाही. त्यामुळे शिपला नदीवरील केटीवर अडवून शेतकऱ्यांच्या पाठीशी सिंचन विभाग व सरकारने उभे राहावे. या माहितीचे निवेदन सिंदखेडाच्या तहसीलदार, सिंदखेडाच्या मतदारसंघाचे आमदार मनोज भाऊ कायंदे, पोलीस स्टेशन किनगावराजा यांना सुद्धा देण्यात आलेले आहे.
शिपला नदीवर उत्तरेस लागून जो कट्टा आहे तो दिवाळी दसऱ्याच्या दरम्यान दरवर्षी कोंडल्या जातो. याही वर्षी तो कोंडल्या गेला म्हणजे शेतकऱ्यांना हरभरे आणि पळाटी आणि तूरला एक पाणी बसलं तर तितका दिलासा मिळेल. पाटबंधारे विभागांनी तो काही आजपर्यंत कोंडला नाही. शेतकऱ्यांची अशी मागणी आहे की तो लवकरात लवकर कोंडावे आणि शेतकऱ्यांना थोडं फार का नाही होत पण पाठबळ द्यावे.
मी सिकंदर पठाण, राहणार दुसरबीड. आमच्या दुसरबीड गावच्या पुरेला शिपला नदी आहे आणि गावच्या आग्नेय दिशेला कट्टा आहे, एक छोटासा कट्टा, पाटबांध कोल्हापूर कट्टा आहे. तिथं बऱ्याच दिवसापासून म्हणजे 35 ते 40 वर्षापासून कट्टा बांधलेला आहे. पण यावर्षी दरवर्षी तो कट्टा सप्टेंबर महिन्याच्या शेवटी शेवटी बंद केला जातो, म्हणजे कोंडला जातो. पण यावर्षी अजूनपर्यंत कट्टा कोंडलेला नाही. तरी आम्ही आणि आमची शेती त्या कट्ट्यावर अवलंबून आहे आणि आतापर्यंत तो कट्टा काही कोंडला नाही. तरी आम्हा सर्व शेतकऱ्यांची एक नम्र विनंती आहे की तो कट्टा लवकरात लवकर कोंडावा, न अन्यथा आमचे सर्व जे शेतामध्ये जे पीक आहे, तुरी आहे, कोणाचे हरभरे आहे, कोणाचे गहू आहे, पराठी आहे, यांना पाण्याची अत्यंत आवश्यकता आहे. तो कट्टा कोंडणे अशी अति महत्त्वाचे आहे. सिंचन विभागाच्या ताई सपना रणदिवे ताई येऊन गेल्या, पण त्याच्यावर काही त्याने निर्णय दिला नाही अद्याप. तो निर्णय ताबडतोब कट्टा कोंडण्याचा निर्णय ताबडतोब द्यावा अशी आम्ही विनंती करतो.
नदीवर कोल्हापुरी बांधारा हा आहे. दरवर्षी त्या कोंडारा हा बांधारा सप्टेंबर महिन्याच्या शेवटी शेवटी किंवा ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात अडवण्यात येतो. पण यावर्षी हा बंधारा अडवण्यात आला नाही. तरी सिंचन विभागाच्या अधिकाऱ्यांनी याच्याकडे लक्ष देऊन शेतकऱ्यांना एक गहू, तुरी, हरभरे पिकासाठी पाण्याची आवश्यकता असल्यामुळे त्या दिलासा दिला तर चांगलं होईल.